रामटेक गडावर लँड जिहाद. गड मंदिर परिसर देखील जिहाद्यापासून वंचित नाही. वन विभाग, पुरातत्व विभागाचे याकडे दुर्लक्ष. तब्बल चार अवैध मजारी निर्माण करण्यात आल्या. रात्रीस धर्मांतराचा खेळ इथे मोठ्या प्रमाणात चालत असे. रामटेक स्थानिक नागरिक व सकल हिंदूंचे अवैध मजारी हटवण्यासाठी सरकारकडे साकडे. भविष्यात सकल हिंदू समाजाचा तीव्र आंदोलनाला इशारा. अवैध मजार हनुमान स्तंभापुढे सामूहिक हनुमान चालीसा पठण. पोलीस प्रशासनाच्या बंदोबस्तात चालिसाचे पठण करण्यात आले. ऐतिहासिक, पौराणिक, आध्यात्मिक दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण प्रभू श्रीराम यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले महाराष्ट्रातले रामटेक हे तीर्थक्षेत्र. रामटेक गड येथील आंबाळा मंदिर समूहाकडे जाणाऱ्या पायऱ्यावर अनेक देवतांची पुरातन मंदिर आहे.
आजचं आंदोलन काय होतं, कुठल्या मागणीला धरून होतं आणि काय आंदोलनाचं स्वरूप होतं, पुढची रूपरेषा काय?
ही सगळी देवालय पुरातत्व विभागाच्या नियंत्रणात असून संपूर्ण क्षेत्र हे वन विभागाच्या क्षेत्रात येतात.
आजचा आंदोलनाचा आमचा मेन मुद्दा आहे की अवैध मजारी ज्या रामटेक गडमंदिरमध्ये बांधल्या आहे, पाच सहा मजारी, चार मजारी ज्या आहेत त्या अवैध आहे आणि फॉरेस्टच्या जागेवर आहे, तर त्यांचा प्रशासनाने दखल घेऊन त्या मजारी त्वरित काढाव्या, याच्याकरता आमचं हे आंदोलन मागील दहा दिवसापासून चालू आहे.
तरी देखील मागील चार वर्षापासून इथे अवैध चार मजारी निर्माण झाले आहेत. इतकंच नाही तर मजारी समोर रात्रीच्या वेळेस बाहेरून सामान्य हिंदू लोकांना आणलं जातं आणि तिथं धर्मांतर केलं जातं. ही बाब स्थानिक सकल हिंदू समाजाच्या लक्षात आल्यानंतर अवैध मजारी नष्ट करणे आणि भोळ्याभाबड्या सामान्य हिंदू लोकांना धर्मांतरापासून वाचवण्यासाठी सरकारकडे स्थानिक सकल हिंदू नागरिक मागणी करीत आहेत.
आणि आज आमचं हनुमान चालीसा पठण होतं. त्या मजारीजवळ हनुमानजीचं जे मूर्ती आहे तिथे आम्ही हार पूजा केली आणि तिथे हनुमान चालीसा पठण केलं.
त्याकरिता काल अवैध मजार हनुमान स्तंभापुढे हनुमान चालिसाचे सामूहिक पठण करण्यात आले.
याच्यानंतरचा आमचा आंदोलन इथे हळूहळू तीव्र होत जाईल. आम्ही C C F D D C F फॉरेस्टच्या मोठ्या मोठ्या अधिकाऱ्याला याचं निवेदन देऊ, देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही निवेदन देऊ आणि बावनकुळे साहेबांना निवेदन देऊ.
यावेळेस पोलिसांचा भारी बंदोबस्त यावेळी तैनात करण्यात आला होता. नागपूर येथून सचिन बिशेनचा रिपोर्ट.
आम्ही इथले स्थानिक आमदार आशिष भैया जयस्वाल यांनाही निवेदन दिलं आहे आणि आमची ही हळूहळू आंदोलनाची प्रक्रिया हळूहळू वाढत जाणार आहे.
पुरातन मंदिर रामगड आणि आजूबाजूला असलेल्या मजारी या संदर्भात तुमच्यापर्यंत काय माहिती आहे आणि काय नेमका कारभार चालू आहे, काय सांगू इच्छिता?
रामटेक हे अतिशय पवित्र आणि आस्थेचं एक ठिकाण आहे आणि या संदर्भामध्ये गेल्या चार ते पाच वर्षापासनं इथे काही अवैधरित्या बांधकाम मदारींचं सुरू आहे. त्यानिमित्ताने शासनाला आणि बाकी इतर भाविकांना हे सांगण्यात आलेलं आहे आणि आता स्थानिक जे आमचे सक्रिय कार्यकर्ते आहे त्यांनी हा विषय उचलून धरलेला आहे. तरी शासनाला अशी विनंती आहे की ह्या ज्या गडमंदिर गडमंदिर परिसरातील आजूबाजूच्या ज्या मदारी आहेत यांना अवैधरित्या आणि अतिक्रमण असल्यामुळे त्या हटवून जेणेकरून इथल्या भाविक आणि बाकी लोक बाकी यात्रेकरूंना त्याचा त्रास होणार नाही अशी शासनाकडे आम्ही विनंती करतो आहे.
तिन्ही संध्याकाळ झाल्यानंतर इथे त्या मजारीच्या अवतीभोवती भाविक येतात, आरती पूजा जे काही त्यांचं जे असतं ते चालतं आणि मोठ्या प्रमाणावर बाहेरचे लोक येतात असं पण स्थानिकांचं म्हणणं आहे.
तर
ही माहिती आपल्यापर्यंत आहे का?
हो, ही पण माहिती आमच्यापर्यंत आलेली आहे. कारण त्या ठिकाणी अवैध असे धंदे म्हटले तरी चालेल. तर त्या ठिकाणी साधारणतः आता म्हणू नये पण जसे आता हे गांजा, चिलम वगैरे या प्रकारचे उद्योग तिथे चालू आहे आणि त्याच्यामुळे काय की गा गावातलं रामटेकचं जे वातावरण आहे ते गढूळ होण्याचा गढूळ होत आहे. तरी शासनाने याविषयी दखल घ्यावी ही.
बाहेरचे लोक येतात असं पण स्थानिकांचं मत आहे आणि धर्मांतरणचा पण विषय इथे वाढतोय असं पण स्थानिकांचं मत आहे. ही माहिती आपल्याला आहे का?
हो, नक्कीच. इथे बाहेरचे जे आजूबाजूचे जे साधारणतः अवैध असे गैरहिंदू लोक येतात आणि त्याविषयी धर्मांतराविषयी कारवाई करतात आणि त्या दृष्टीने इथे धर्मांतराचंही प्रस्थ खूप वाढलेला आहे. तरी याविषयी देखील शासनाने खबरदारी घ्यावी आणि याच्यावर कारवाई व्हावी.
धन्यवाद. बढिया.